नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे आणि आज शनिवारी मित्रांनो आठवडी बाजार असतो कामठा इथला आणि तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, वार शनिवार, दिनांक 8/3/2025. तर मित्रांनो हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा कामठा बैल बाजार असतो मित्रांनो. शेतकऱ्याचे पण खूप चांगले बैलजोड्या येतात आणि व्यापाऱ्याचे पण खूप चांगले बैलजोड्या येतात मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण कामठा बैल बाजार तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण बैलाची किंमत मला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गणेश माकणे यांच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो. या दावण्याच्या बैलाची काही किंमत आहे सांगण्याचं, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. कामठ्यामध्ये खूप मोठी दावण असते. तर याची काय काका सांगली किंमत हो?
यायचे 1.10.
1,10,000 किंमत सांगायचं मित्रांनो. जोड पाहू शकता एकसारखा आहे, कंदे शिंग एकसारखा जोड आहे मित्रांनो. किती दाती आहे का काय?
ते कडदातात दोन्ही.
कडदातामध्ये आहेत. किंमत कमी जास्त होईल ना?
होय होय.
कामाला कसे आहेत?
हा, लावल्याशिवाय रुपये कोणाचा घ्यायचा नाही.
हे जोड आहे का एकला आहे?
नाही, हे जोड आहे.
हा,
हे ते हे जोड आहे सिंगल.
हे मित्रांनो हे याच्या जोडाची काय किंमत सांगली? पाठीमागे हे ते शिंग करणं चालू आहे मित्रांनो.
1.5 आहे.
1,05,000 किंमत सांगायला. दाता सहा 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 दातामध्ये आहे.
6-6 दात.
कामाला चांगले आहेत ना?
हा, 1 रुपया घ्यायचा नाही कोणाचा.
हा, 1 रुपया द्यायचा नाही.
हे जोडाची काय सांगली?
यायचे 95.
यायचे 85.
95.
95,000ची किंमत सांगायला. तर दाती किती आहे?
4-4.
चार चार. कामाला संपूर्ण मित्रांनो या दावणीच्या बैलाची गॅरंटी आहे.
गॅरंटी सगळी.
तर ह्या याची काय सांगली गोऱ्याची?
यायची 65.
65,000 का?
4 6 10.
4 6 दातामध्ये कामाला पक्के आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर पण विचारतो. याची काय सांगली?
एकाची
हा, 35,000 किंमत सांगा. किती दाती आहे?
4.
चार. कामाला चांगला आहे ना?
हा, 1 रुपया द्यायचा ना गोरणे आता.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी ती पण दावण आहे मित्रांनो. याची काय सांगली दादा किंमत?
एकाची त्याची 45.
एकाची या 45,000 किंमत सांगायची. किती दाती आहे?
जाती आला.
दाती आल्या. कामाला पक्का आहेत ना हे सगळे? या जोडीची काय सांगली?
त्याची 80,000.
80,000 किंमत सांगायची मित्रांनो. दाताला कसं आहे ते? आलीत ना दाताला?
हे दाताला आली.
आलीत मित्रांनो. काय म्हणली किंमत त्याची?
यायचे 85.
85,000 किंमत सांगायची मित्रांनो. कामाला पक्के आहेत. या जोडीची काय सांगली?
यायचे 90.
90,000 किंमत सांगाल तर सहा सहा दातामध्ये आहेत, कामाला पक्के आहेत ना?
6 6 6 6 दात. हो, पक्के.
तर किंमत कमी जास्त होईल ना सगळे याची?
होईल होईल होईल.
तर पाहू शकता मित्रांनो, ह्या दावणीला चांगल्या क्वालिटीचे बैल भेटतात तुम्हाला. याची काय सांगली किंमत?
याचे लाख रुपये लाख रुपये.
हां, 1 लाख रुपये का? दाताला कशी आहेत?
सहा सहा.
सहा सहा दाताला आहेत मित्रांनो. खंदे शिंग पाहू शकता, एकसारखा जोड आहे. कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. हाईट पण बैलाची एकसारखी आहे. 1 लाख रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना किंमत?
हा, होते.
हे जोड आहे का एकला आहे?
नाही, 1 लाख.
याची काय म्हणली किंमत?
त्याचे 60.
60,000 का? दाताला कसं आहे?
4 लाख.
चार दातामध्ये आहे मित्रांनो. हे एकलाच आहे ना? हे पण
याचा जोड आहे आता, आलेत नाहीत बैल.
जोड आहे मित्रांनो. याची काय म्हणली किंमत?
याचे 35.
35,000 किंमत सांगायला तर कामाला चांगले आहेत ना सगळे?
हो, कामाला एक नंबर.
तर पाहू शकता मित्रांनो, या संपूर्ण बैलाची दावणी, ह्या दावणीच्या बैलाची किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तुम्हाला फोन नंबर पण विचारण्याचा प्रयत्न करतो. हां हां, तर संपूर्ण बैलाची किंमत कमी जास्त होईल ना?
91 46 89 20 78. होईल होईल.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला बैल भेटता, गोरी भेटता.
पुढे.
तर मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी कामठ्या बैल बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. खंदे शिंग पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे, खंदे शिंग पण एकसारखे आहेत मित्रांनो. हाईटला लांबी रुंदीला बैलाला पाहू शकता मित्रांनो तुम्ही. पाठीमागून इकडे ये भाऊ, इकडे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये बैल येतात. पाठीमागून पाय पण पाहू शकता तुम्ही. किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे का? काय म्हणली याची किंमत?
याचे 270.
2,70,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. 2,70,000 जोड आलेला आपल्या कामठ्या बैल बाजारामध्ये. दादा, तुझा फोन नंबर सांग.
83 29 54 48 06.
हा, कामाला पक्की आहेत ना संपूर्ण? कामाची काही आहे ना?
संपूर्ण गॅरंटी पक्की.
तर मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी द्यायला नंबर द्यायला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. नाव काय म्हणले तुमचं?
कल्याण संभाजी खराटे, पिंपरी वगैरे.
गाव कोणतं आहे? पिंपरी का? तर ह्या पिंपरी या ठिकाणीचा मित्रांनो जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता, जोड एक नंबर आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, रामेश्वर तांडा या ठिकाणी जे बैल आलेले आहेत मित्रांनो. बैलाची क्वालिटी पाहू शकता, एकसारखा जोड आहे मित्रांनो. खंदी शिंग पाहू शकता, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो, हाईट पण एकसारखी आहे. दादा, काय सांगली याची किंमत?
याचे 1.10 सांगायलो.
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. आणि किती दाती आहे?
हे आता जुटलेत.
जुटलीत का दाती? कामाला कसे आहेत?
एक साईड कामाला फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी दिली मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. नाव काय तुमचं?
अमोल जाधव.
याची किंमत काय म्हणली? 1 लाख 1,10,000.
1,10,000.
किंमत कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
90 21 77 94 80.
हां, तर या नंबर मित्रांनो कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. क्वालिटी टॉप क्वालिटीमध्ये जोड येते मित्रांनो.
तर मित्रांनो कोणाला एकला बैल पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला आपल्या कामठा बैल बाजारामध्ये. तर पाहू शकता समोर मित्रांनो क्वालिटी बैलाची एक नंबर आहे. दादा किती दाती आहे? 6 दातामध्ये आहे का? 6 दातामध्ये आहे. कामाला कसं आहे?
नाही, कामाला पूर्ण गॅरंटी.
कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना कामाची? काय म्हणली किंमत त्याची? 60,000 किंमत सांगाल मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. शांत आहे ना एकदम?
हो.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
90 67 54 97 28.
हां, गाव कोणतं आहे?
रामेश्वर तांडा.
रामेश्वर तांड्याचे हे पण मित्रांनो बैल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो जोड पाहू शकता समोर मित्रांनो 6-6 दातामध्ये आहे. समोर घे भाऊ इकडे. शिंगा खंदे मित्रांनो एकसारखा जोड आहे. पाठीमाग पाय पण पाहू शकता. टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे ते मित्रांनो. थांबा थांबा का इकडे. हाईट पण सारखी आहे मित्रांनो, खांदे शिंग पण सारखे आहेत. काय सांगितलं दादा किंमत याची?
21.
1,20,000 का? 1,20,000 जोड आहे मित्रांनो. कामाला कसं आहे? संपूर्ण गॅरंटी आहे ना? संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो कामाची. 1,20,000 किंमत सांगायला तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
99 21 77 05 46.
हां, गाव कोणतं आहे?
आखाडा बाळापूर.
आकडा बाळपूरचे जोड आहे मित्रांनो हे. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो, व्यवहाराला बसल्यावर होईल काय?
व्यवहारामध्ये सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. नंबर दिला आहे त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे जोड पाहिजे असेल तर. धर असं धर फुट करतोय का?
सहा सहा.
6-6 दातामध्ये हे जोड आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. कलर पण एक सारखा आहे मित्रांनो. खांदे शिंग पाहू शकता तुम्ही, एकसारखा जोड आहे. पाठीमागून पाहू शकता. किती दाती आहे दादा हे? 6-6 दाती आहे ना? 6-6 दातामध्ये जोड आहे मित्रांनो हे. काय सांगितलं दादा किंमत त्याची?
1.60.
1,60,000. कामाला कसे आहेत?
लावून घ्यायचं कामाला.
संपूर्ण गॅरंटी आहे कामाची. 1,60,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता जोड 6-6 दातामध्ये आहे. आणि तुमचा याचा फोन नंबर सांगा.
7448 070318.
हां, तर सौद्यामध्ये बसले किंमत कमी जास्त होईल ना? ते तुमचंच आहे का? याची काय सांगली किंमत? 80,000 किंमत सांगायला तर कामाला कसं आहे? हां, दाती काय? 6 दाती आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मनात बसले ना मग 1000 2000 करता.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी गोरी पण आलेले आहेत. दादा अवधातामध्ये आहेत का?
अवधात अवधात.
काय सांगली किंमत याची?
त्याच्या 45.
45,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता. कामाला लावलेली आहे का?
गाडीला.
गाडी लावलेली आहे फक्त मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
78 22 03 26 69.
हां, तर या नंबरवर तुम्ही मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय किती दाती होय?
हे चार चार दादा.
चार दातामध्ये आहे मित्रांनो.
हो.
काय म्हणली किंमत याची?
त्याची 1.5 लाख सांगायला दादा.
1.5 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
हो.
पाहू शकता चार चार दातामध्ये आहे. कामाला कसे आहेत?
पावण्या कामाला लावून देतो.
गॅरंटी संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना?
गॅरंटी के साथ.
नाव काय तुमचं?
जयसिंग गाडे, महादापूर, तालुका माहूर.
गाव कोणतं आहे? माहूर कोण तुम्ही? माहूर साईड कोण आले तुम्ही?
हा, माहूर साईड कोणाला.
तुमचा फोन नंबर सांगा.
76 66 44 82 75.
हां, किंमत काय म्हणली याची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना किंमत?
हा, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला तर. दाती किती म्हणली?
चार चार.
4-7 दातामध्ये आहे मित्रांनो. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे तुमचं आहे का?
हे आपलेच होत.
हे काय किती दाती आहे?
हे आत्ता कोणत्या जात काढायला.
का दाता काढेल का आताच?
हो.
तर काय म्हणली याची किंमत?
यायचे 95 सांगायला.
95,000 किंमत सांगायला. कामाला पण चांगल्या गॅरंटी आहे ना?
कामाला पक्की गॅरंटीला बैल देऊ.
तर एकदा पुन्हा नंबर सांगा तुमचा एकदा.
नंबर कसा दादा?
हा नंबर बताओ.
86 68
हा,
20 65 69.
तर या नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कामठ्या बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे पण बैल जोड आलेले आहेत. दादा, या जोडीची काय किंमत सांगली? हा, 90,000 का?
90.
कामाला चांगली आहेत ना? संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना? तर किती दाती आहे?
4.
4 दातामध्ये दोन्ही पण आहेत ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
8605287604.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही तुमची आहे का? हे तुमचं आहे का?
हो.
दाती कशी आहे?
दोन दोन.
दोन दोन दाती आहे मित्रांनो. कामाला गॅरंटी आहे संपूर्ण. काय किंमत म्हणली याची?
हा, किंमत सांगेल 95.
किंमत काय सांगली? 95,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता जोड एकसारखा जोड आहे, कलर पण एकसारखा आहे, शिंगखांदी पाहू शकता.
नाही नाही, इकले.
दोन दातामध्ये गोरे आहेत. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
9373 744900.
हा, तर कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो, फुल गॅरंटी.
तर किंमत कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर? किंमत मित्रांनो कमी जास्त होईल सौद्यामध्ये बसल्यावर. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर समोर पाहू शकता मित्रांनो, कामठ्या बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचा जोड चांगल्या क्वालिटीमध्ये आलेला आहे मित्रांनो. पाठीमागं वळा तिकडं. किती दाती आहे का काही?
4 दात 6 दात.
4 दात 6 दातामध्ये जोड मित्रांनो. पाहू शकता पाठीमागं पाय पाहू शकता मित्रांनो, खांदी शिंग एक सारखा जोड आहे, कलर पण एकसारखा आहे मित्रांनो. थांबा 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 थांबा. का किती दाती आहे म्हणली?
4 दात, एक 6 दात, एक 4 दात.
हे अलीकडे 6 दात आहे मित्रांनो आणि पलीकडे 4 दात आहे.
6 दात 4 दात.
तर काय म्हणली किंमत त्याची?
1 5.
1,05,000. कामाला चांगली आहेत ना?
कामाला नंबर 1 लावून देऊ.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना?
बिवरा बशा आमचा.
तर तुमचा आता फोन नंबर सांगा.
या 90 22 57 05 57.
90 22. हा, किंमत कमी जास्त होईल ना सौद्या बसल्यावर?
होय होय होय.
तर मित्रांनो शेतकरी आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी द्यायची. तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कोणतं गाव आपलं?
माझं गाव सातीफळ आहे. मी चॅनलचं नाव Akash Suryawanshi आहे. 18,000 सबस्क्रायबर आहेत. मी चांगले चांगले बैल बाजार करतो. किती दाती होय
हे दाती आले दादा.
आलेत का? कामाला चांगले आहेत ना?
पक्के.
काय म्हणली किंमत त्याची?
एकदा
1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा आहे, खांदी शिंग, पाठीमागून पाय पण पाहू शकता मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
8379 03 76 93.
हा हा, कमी जास्त किंमत होईल ना?
हो, होऊन जाईल.
तर मित्रांनो हे जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता कामठा बैल बाजारामध्ये मारुती
बालाजी मारुती
बालाजी मारुती
भोपळे राहणार बोर्डा.
भोपळे राहणार बोर्डा या ठिकाणीची मित्रांनो दावण आहे. तर या दावणीच्या काय बैलाची किंमत आहे थोडक्यात तुम्हाला संपूर्ण बैलाची किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चांगले चांगले बैल सोडून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत.
तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, खांदे शिंग पाठीमाग पाय पण पाहू शकता, एक नंबर जोड आहे. क्वालिटी पाहू शकता. थांबू, हाईटला पण सारखा जोड आहे मित्रांनो. किती दाती आहे?
6 4 4.
406 आहेत मित्रांनो दाती. तर कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो, लावून घ्या.
तर काय म्हणली किंमत याची?
याची 1 लाख.
1 लाख रुपये का? कमी जास्त होईल ना?
हो.
तर तो फोन नंबर सांग.
8975976490.
या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पाहू शकता एक नंबर जोड आहे.
हॅलो.
याची काय सांगली किंमत?
अवधा 45.
अवधातामध्ये 45,000 किंमत सांगायला. तर कामाला कसं आहे?
कामाला लाव, गाडी वखरा लावू.
गाडी वखरा धरलेला आहे. या जोडीची काय किंमत सांगली?
याची 90.
90,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे, कलर पण एकसारखा आहे, कंदे शिंग पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. तर किती दाती म्हणलं हे?
6 6.
6-6 दाता आहे. कामाला पक्का आहे ना?
पक्के उभाट्या लावून.
या जोडीची काय किंमत सांगली?
याची 90.
90,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, कलर पण सारखा आहे, शिंग पण सारखे आहेत, हाईट पण सारखी आहे मित्रांनो. किती दाती आहे?
कालडी जात आहे.
दाती काढलेली आहेत मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो.
किंमत काय म्हणली?
याची 90.
90,000 का? या जोडीची काय सांगली? काय सांगली किंमत त्याची?
65.
65,000 का? कामाला कसे आहेत का?
चांगले.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना? आणि दाती काय?
2 10 4 10.
2 दात 4 दातामध्ये आहे. तर पाहू शकता मित्रांनो, तुमचा फोन नंबर सांगा.
70
हा हा.
95 45 26.
गाव कोणतं आहे तुमचं?
बोर्डा.
बोर्डा या ठिकाणची मित्रांनो, बोर्डा या गावची दावण आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे. तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या संपूर्ण बैल दावणीच्या बैलाची किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो तुम्हाला. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या शेतकऱ्याचे बैल जोड आलेले आहेत मित्रांनो आपल्या कामठा बैल बाजारामध्ये मित्रांनो. तर किती दाती आहे?
6.
6 दाती आहेत ना दोन्ही पण. काय म्हणली किंमत याची?
21.
1,21,000 किंमत सांगायची मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
नेवरवाडी.
नेवरवाडी का? तुमचा फोन नंबर सांगा.
9881521019.
किंमत काय म्हणली?
21.
1,20,000 किंमत सांगायला. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हो,
तर किंमत कमी जास्त होईल ना तुमची बैलाची?
थोडीफार होईल.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन तुम्हाला. हे पण मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. किती दाती दादा हे?
दाती आला.
दाती आलेत का? कामाला चांगले आहेत ना?
हो, नंबर 1.
तुमचा फोन नंबर सांगा.
86 68 40 21 66.
किंमत काय म्हणली?
80,000.
80,000 किंमत सांगायला मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी द्यायला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
नेवरवाडी.
नेवलवाडी का? दादा काय सांगली, किती दाती आहे?
हे 6-6 जाती आहेत.
6-6 दाती आहे. तर कामाला चांगली आहेत ना?
हो हो, कामाला सगळे चांगले आहेत.
किंमत काय म्हणली याची?
किंमत 1,10,000.
1,10,000 जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, जोडे एकसारखा जोड आहे. तर तुझा फोन नंबर सांग भाऊ.
97 67 28 72 95.
गाव कोणतं आहे?
नेवरवाडी.
नेवलवाडी का? तर नेवलवाडीचे तिन्ही बिन जोड आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिला त्या नंबरवर. ठीक. समोर पाहू शकता मित्रांनो, अवदातामध्ये जोड आहे. जोडाची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. गोरे आहेत, कलर पण सारखा आहे, शिंग खांदे पाहू शकता तुम्ही, पाठीमागे पाय पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहात.
पाठीमागे पाय पाहू शकता मित्रांनो, बैलाची गोऱ्याची लांबी लांबी रुंदी पाहू शकता. काय सांगितलं दादाची किंमत?
1-5.
1,05,000 किंमत सांगायला. तर जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे.
नंबर एक जोडा आहे हो, बघा कसा आहे.
काय म्हणली किंमत त्याची?
1-5.
1,05,000 किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
9209 316390.
हां, तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. कामाला कसे आहेत?
कामाला गाडी वखरा लावून.
गाडी वखरा लावून, गाडी वखरा लावली, फक्त गॅरंटी द्यायली मित्रांनो. अवदातामध्ये गोरे आहेत. तर नंबर द्यायला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणता आहे?
बोल्डा.
बोर्ड्याचे आहेत मित्रांनो. ठीक आहे. हे तुमची आहे का?
हो, जांभळी.
याची काय किंमत सांगली?
त्याची 95 रुपये.
95,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, कलर पण सारखा आहे, शिंगा खांदी पाहू शकता. का कामाला कसे आहेत?
आम्हाला लावून देऊ.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना?
हा.
तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
83 08 89 55 02.
हां, गाव कोणतं आहे?
बोलडा.
बोर्डाचे आहेत मित्रांनो. दोन्ही पण जोड बोर्डाचे आहेत, त्या ठिकाणी पाहू शकता. काय सांगले जोड्याची किंमत?
त्या जोडीचे 72 म्हणाले.
72,000 किंमत सांगाल. दाती काय?
जाते अवधात.
अवदातामध्ये आहेत. कामाला कसे आहेत?
कामाला लावून घ्यायची गाडी.
लावून संपूर्ण कामाला लावून दिले, गॅरंटी आहे ना मित्रांनो?
हो घ्या.
संपूर्ण कामाची गॅरंटी द्यायला. तर तुमचा फोन नंबर सांगा. हां, तर किंमत कमी जास्त होईल ना?
8308684778. हो, होईल ना कमी.
शेतकरी काय व्यापारी? या शेतकरी आहेत मित्रांनो.
शेतकरी.
हे जोडाची काय सांगली?
1-5.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, बोर्डा बैल बाजारामध्ये दोन दोन जाताचे गोरे आलेले आहेत आपल्या शेतकऱ्याचे आहात मित्रांनो. काय म्हणली किंमत त्याची?
1-5 म्हणाले.
1,05,000 किंमत सांगायला. ते एकदम शांत जोड आहे. पांढऱ्या कलरमध्ये कोणाला पाहिजे असेल तर या काकापाशी भेटून जातील तुम्हाला हरण्या कलरमध्ये मित्रांनो.
हरण्या कलर मध्ये, हरण्या कलर मध्ये.
बस बस, इकडे इकडे इकडे.
इकडे फिरा बाबा.
तर सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो कमी जास्त होईल. शेतकऱ्याचा जोड आहे, तुम्हाला तर माहिती असते, संपूर्ण कामाची गॅरंटी असते.
हो.
तर थांबा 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 थांब थांब थांब.
ए बाबा, उभा कर, उभा कर.
तर जोड पाहू शकता मित्रांनो, कलर पण एकसारखा आहे, शिंग खांदे एकसारखा आहे, हाईट पण पाहू शकता मित्रांनो एकसारखी आहे. 1 लाख किती म्हणली? 5,000 का?
हो.
5,000 किंमत सांगायचं मित्रांनो, कमी जास्त होईल सौद्यामध्ये बसल्या किंमत. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा पुन्हा.
8308 684778.
हा, गाव कोणता? बोर्डच ना?
पिंगळी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
पिंगलीचे आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बोर्डा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहेत. जोड पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. खांदे शिंक पाहू शकता, पाठीकडून पाय पण पाहू शकता मित्रांनो. किती दाती आहे का काय? सहा सहा का? सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. काय सांगली किंमत याची?
140.
1,40,000 का? 1,40,000 किंमत सांगायचं मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
घ्या ना आपला 96 99 23 43 54.
96 99 23 43 54. गाव कोणतं आहे तुमचं?
चिखली.
चिखली का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना सध्या बसल्यावर?
होईल ना.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याची जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्या जोड आलेले आहेत. तर गोऱ्याची काय किंमत सांगली होया?
70,000.
70,000. कामाला कसे आहेत?
कामाला लावलेली नाहीत
अजून कालच लावलं नाही का?
हा, नाही
कालच लावलं नाही की? दाती किती आहेत?
यावदात येत.
अवदातामध्ये आहेत मित्रांनो. कामाला काय लावले नाही तर किंमत काय म्हणली?
70,000.
70,000. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो, नंबर सांगा तुमचा.
7350 76 35 21.
हा, किंमत कमी जास्त होईल ना?
हो होईल.
तर किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन. तर मित्रांनो पाहू शकता किती दाती आहे का काही?
हे 4-4 दात आहे.
4-4 दाते आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता गोरे. तर काय म्हणली किंमत त्याची?
त्याची सांगायला 90,000.
90,000 किंमत सांगायला. तर कामाची काय काय गॅरंटी?
व गाडीला लावलेली आहे.
फक्त गाडी लावली आहे वखराला?
वखरांना नाही लावली.
गाडी लावलेली आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
96 96 23 59 23 11.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
कवळी.
कवली का?
हां.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
होईल मित्रांनो किंमत कमी जास्त. तर फोन नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी आपल्या कामठा बैल बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोरी पण आलेले आहेत. गावरान आहे का लाल खंदर आहे?
गावरान गाव.
गावरामध्ये आहे. अवदातामध्ये आहे ना?
2 दात.
दोन दातामध्ये आहे. कामाला कसं आहे? लावलं का?
कामाला गाडीला लावलं.
गाडी लावलेली आहे का? तुमचा फोन नंबर सांगा.
96 57 75 36 42.
तर किंमत काय म्हणली?
40,000 सांगा.
40,000 किंमत सांगायची मित्रांनो. कमी जास्त होईल ना?
हो होईल ना.
तर कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याचा गोर आहे. तर मित्रांनो हे पण जोड मित्रांनो शेतकऱ्याचा आहे. दाती कसे आहे?
ते दाते आले ना.
दाती आलेले आहेत मित्रांनो. कामाला कसे आहेत काका? संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना? तर काय म्हणली किंमत त्याची? किंमत काय सांगली? 90,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर कमी जास्त होईल ना? हा, तुमचा फोन नंबर सांगा.
9579031276.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
पावन मार्गे.
तर शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी दिली, दाती आलेले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्या जोड आहे.
आपले दोन गोरी इकडे
हो एक मिनिट, एकच मिनिट. तर मित्रांनो ह्या काय किंमत सांगली व्हायची?
त्याची 95 सांगितली.
95,000 का?
हो, कामाला पक्के आहे तो.
कामाला कसे आहेत? संपूर्ण गॅरंटी ना? दाती काय?
दाती आले नेमके आले.
दाती आलीत का?
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 70 14 45 13.
हा, सौदा चालू आहे का?
हो.
तर केवढ्याला मागायला काका तुम्ही?
ते 75 मागत आहे.
बाबा 80 म्हणाले, आम्ही 75ला घेणे देणं करा म्हणालो.
हा हो. तर मित्रांनो सौदा थोडं जवळ आलेला आहे. शेतकऱ्या जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा सौदा पण चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. तर पाहू शकता मित्रांनो या व्हिडिओमध्ये फक्त शेतकऱ्याचे बैल जोड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. दाती काय दादा हे?
6-7.
सहा सहा दाती. कामाला चांगली आहेत ना?
नंबर एक काही सांगा.
कोणत्या संपूर्ण कामाला लावली आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बैलाची, हाईट पण सारखी आहे मित्रांनो. खांदी शिंगा पाहू शकता, सारखा जोड आहे. शेतकऱ्या जोड आहे. दाती काय म्हणली?
6-7.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. किंमत काय म्हणली?
याची सांगायचे 31.
1,30,000 किंमत सांगायची मित्रांनो. सौद्या मसल्या कमी जास्त होईल ना?
हा बिंदास.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
9579 700 284.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्या जोड आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
मसोड.
मसूर का? तर या ठिकाणचे मित्रांनो जोड आहे, बैल जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
येईन तुम्हाला फोन. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काकांना बैलजोड एक नंबर आणलेला आहे. टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. कलर पण सारखा आहे, खांदे शिंग पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण एकसारखा आहे. काय सांगली किंमत याची?
140.
1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो. दाती किती आहे काका?
4-6.
4-6 आहे. कामाला चांगली गॅरंटी आहे ना?
हा, गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो.
हो हो.
ते किंमत काय म्हणली?
140.
1,40,000 किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल सौद्या बसल्यावर.
हा, होतील होतील.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
7057 00 47 20.
हां हां. तर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचं लाल खंदार म्हणजे ना, लाल खंदार जोड आलेला आहे गोऱ्याचा मित्रांनो. तर काका काय सांगली किंमत त्याची?
21.
1,21,000 किंमत सांगायला. तर दाती कशी आहेत?
2 दात.
दोन दातामध्ये कामाला लावलेली आहेत ना?
गाडी लावलेली आहे.
फक्त गाडी लावलेली आहेत मित्रांनो. शांत आहेत ना एकदम?
हो शांत.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
782193 4337.
हां, एक एक मिनिट. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
सापळी.
सापली का?
हो.
तर सापली या ठिकाणचे मित्रांनो बैल जोडा गोऱ्याचे जोड आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, दाती आलेले आहेत. तर काय सांगली काका याची किंमत?
95 सांगायला.
95,000. कामाला कसे आहेत?
लावून घ्या एकदम कमाल पोहोचेल.
संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, एक सारखा जोड आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर पाठ नाही हो मामा.
पाठ नाही का?
त्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्यात.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे आणि दावण मित्रांनो भगवान चव्हाण यांच्या दावण आहे मित्रांनो. तर ह्या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. इथं खूप मोठ्या प्रमाणात सौदे असतात, सौद्याचा पण व्हिडिओ तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो आणि किंमत काय आहे किंमत पण सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. या दावणीला मित्रांनो आज कामठा बैल बाजारामध्ये शनिवारी मित्रांनो 8/3/2025. तर या दावणीला मित्रांनो 33 जोड बैल आलेले आहेत मित्रांनो. या बैलाची संपूर्ण काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. किंमत काय व्हायची?
हा हा, मागू द्या काय होणार त्यांना. मागितलं काय आपण दिले का द्यायला?
या पांढरे हे हरणे 1,05,000 किंमत सांगायला.
यायची 1.5 म्हणायची.
दाती किती आहे?
हे दाती आली समजा, दाती आली, हे दाती आली.
दाती आलेली आहेत मित्रांनो. याची काय सांगली?
यायची 1.5 म्हणायला, दाती आली.
1,05,000 किंमत सांगायला. दाती आलेली आहेत, कामाला संपूर्ण गॅरंटी आहे ना?
सगळी सगळी गॅरंटी रुपया नका देऊ द्या गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे काका. याची काय जोडीची सांगली? 90,000 का?
हा ना,
90,000 किंमत सांगायला मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. दाती किती आहेत?
आली आली.
दाती आली का? ह्या जोडीची काय सांगली?
1.95.
1,95,000 का?
नाही नाही, 95 खाली.
95,000 फक्त मित्रांनो, 95,000 किंमत सांगायला. तर आजच्या बैल बाजारामध्ये स्वस्त बैल भेटणार आहेत मित्रांनो तुम्हाला. तर कोणाला पाहिजे असेल शेतकरी मित्रांनो नंबर पण विचारतो. कामाची पक्की आहेत ना?
हा काम.
या जोडीची काय सांगली? 1 लाख आहे, 1 लाख आहे मित्रांनो.
हे एकला आहे.
याची काय म्हणली किंमत?
55.
55,000 किंमत सांगायला मित्रांनो. आणि दाती किती म्हणली? आले का?
हे 6 दात.
6 दातामध्ये आहे. या जोडीची काय सांगली?
ह्याची काय सांगितलं?
1.5.
1,05,000 किंमत सांगायला मित्रांनो या जोडीची. दाती काय?
6-6 आहे.
सहा सहा आहे का? या जोडीची काय सांगली?
ह्या जोडीचे याचे 1.10.
हा. 1,10,000 किंमत सांगायला मित्रांनो. आणि याची काय सांगली?
ह्याचे 1.10 ह्याचे.
1,10,000. कामा दाती किती आहेत?
हे 6-6 ते सगळे.
हे एकला आहे का?
हे एकटा आहे.
याची काय म्हणली किंमत?
हे दोन्ही.
दोन दाती किती आहे?
हे 6-6.
किंमत काय म्हणली?
1.5.
1,05,000 किंमत सांगायला. तर हे जोड आहे का?
हा.
या जोडीची काय सांगली?
याचे 95.
95,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. कलर पण दाताला चार चार आहे आणि कंदे शिंग पाहू शकता मित्रांनो. हाईट पण एकसारखी जोड आहे. या जोडीची काय सांगली?
ह्याचे काय सांगितले?
दाती चार चार.
दाती चार चार आहे आणि किंमत 1,05,000 किंमत सांगायला.
हे चार चार जातात. 1.5.
तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर 1,05,000 याचे पण मित्रांनो.
ह्याचे 1.5.
जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. कंदे शिंग हाईट एकसारखा आहे मित्रांनो. दाती काय?
6-6 हे.
सहा सहा दाती आहे मित्रांनो. या जोडीची काय सांगली?
ह्याचे हे आमचं ह्याचे 90.
90,000 किंमत सांगायला. दाती काय?
हे चार चार हात.
चार चार दाती आहे मित्रांनो. आणि याची काय म्हणली?
ह्याचे 85.
85,000 किंमत सांगायला मित्रांनो.
हे 6-6 दाते.
सहा सहा दातामध्ये आहेत. आणि याची काय म्हणली?
हे नाही आपलं.
हे नाही का? तर मित्रांनो, संपूर्ण बैलाची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आणि फोन नंबर पण विचारतो. तर कोणाला हे या दावणीच्या बैल जोड आवडत असेल तर संपूर्ण तुम्हाला मी फोन नंबर बिंबर सगळं
लागल्यावर भाऊ लागल्यावर देऊन टाका मला करा.
सांगा.
ना भगवान चव्हाण.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांग रे मग.
फोन नंबर
घ्या 95 29 41 3569.
95 हां हां. तर मित्रांनो, कोणाला या दावणीचे बैल आवडत असेल तर नंबर दिला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हे 95ला देऊ.